नमस्कार, Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पाव भाजी. 10 जणांना पुरेल इतकी पावभाजी आपण आज बनवणार आहोत. बाहेर जसे हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा गाडीवर जशी पावभाजी बनवली जाते त्याच चवीची पावभाजी आपण आज घरी बनवणार आहोत. एकदम मस्त अशी पावभाजी बनवणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया. पावभाजी बनवत आहोत. पावभाजी बनवण्यासाठी मी आता इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण पहिले भाज्या शिजवून घेणार आहोत. त्या कुकरमध्ये मी थोडासा बटर घालत आहे. आपण आधी कुकर गॅसवर ठेवत नाही आहोत, पहिले बटर घालून घेऊया. सर्व भाज्या घालून घेते. आता याच्यामध्ये मी पहिले फ्लॉवर घालत आहे. फ्लॉवर मी कटिंग करून घेतलेला आहे, धुवून घेतलेला आहे, तो घालत आहे. इथे मी फ्लॉवर एक अख्खा फ्लॉवर घेतलेला आहे, तर मी पावभाजी थोडी जास्त क्वांटिटीमध्ये करत आहे. इथे आपण एक अख्खा फ्लॉवर घातलेला आहे. फ्लॉवरचे मोठे मोठे पीस ठेवलेले आहेत कारण ते आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. इथे गाजर घेतलेलं आहे एक वाटी, 3 गाजर आहे इथे. 3 गाजर मी असे चिरून घेतलेले आहेत आणि हे धुवून पण घेतलेले आहेत सर्व भाज्या. एक वाटी मटार आहेत. इथे माझ्याकडे फरसबी आहे, मी फरसबी होती माझ्याकडे, ती पण मी म्हटलं याच्यामध्ये ॲड करूया. ही एक वाटी फरसबी आहे. सर्व भाज्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देणार आहे. इथे 3 बटाटे घालत आहे. मोठ्या मोठ्या फोडी ठेवल्या आहेत बटाट्यांच्या पण. आणि यामध्येच मी शिमला मिर्च पण घालत आहे. 2 शिमला मिर्च घेतलेल्या आहेत. कुकरमध्ये आपण 1 चमचा पावभाजी मसाला घालणार आहोत. थोडासा लाल मसाला घालत आहे याच्यामध्ये, थोडंसं मीठ घालूया. आता भाजीमध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत. पाणी थोडं, आता आपली भाजी क्वांटिटी जास्त आहे त्यामुळे जास्त पूर्ण पाणी घालणार नाही आहे मी. अर्धा कुकर असं पाणी घालणार आहे, पूर्ण वरपर्यंत पाणी घालणार नाही, नाहीतर पाणी बाहेर येण्याची शक्यता आहे. 3 ग्लास पाणी घातलं आहे मी. आता इथे कुकर लावून घेऊया आणि याला 4 ते 5 सिट्टी करून घ्यायच्यात आपल्याला. 5 सिट्ट्या तरी करून घ्यायच्याच आहेत. आपला कुकर आता झालेला आहे. 4 सिट्ट्या मी करून घेतल्या कुकरच्या. इथे मी काश्मीरी लाल मिर्च पाण्यामध्ये टाकून ठेवली होती. 3च मिरच्या घेतलेल्या आहेत, जास्त घेतल्या नाहीत. आपण ह्या एकाच टायमिंगला यूज करणार आहोत. 3 मिरच्या भिजवून ठेवल्या होत्या. त्यानंतर याच्यामध्ये लसूण घालणार आहोत. आपल्याला इथे मिरची आणि लसणीची पेस्ट करायची आहे. आपण इथे लाल मिरची आणि लसूण घेतलेली आहे. बाहेर जेव्हा आपण पावभाजी खातो तेव्हा लाल मिरची आणि लसूणची एक पेस्ट असते तयार केलेली, ती पेस्ट वापरली जाते पावभाजीसाठी. आता आपण याच्यामध्ये थोडासा आला पण घालणार आहोत, कारण ही मी वन टाईम यूजसाठी चटणी करत आहे.
जिरा घालूया, अर्धा चमचा जिरा घातला आहे. इथे मिरची आणि लसूण आपण घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आला पण टाकलेला आहे. मिरची आणि लसूणची पेस्ट बाहेर पावभाजी आपण खातो त्याच्यामध्ये वापरली जाते, वेगळी पेस्ट अशी काश्मीरी लाल मिर्च आणि मिरचीची लसूणची पेस्ट असते ती वापरली जाते. पण आता ही आपण वन टाईम करत आहोत त्यामुळे मी याच्यामध्येच आला पण टाकून दिलेला आहे. आता ही आपण वाटून घेऊया आणि याचे पेस्ट करून घेऊया. आता इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे आपला कुकर झालेला आहे. तुम्ही बघू शकता भाज्या आपल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. त्या भाज्या आपल्याला चांगल्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. आता कुकरमध्ये मी स्मॅश नाही करणार आहे, थोड्या थोड्या करून स्मॅश करून घेणार आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट आणि पावभाजी मसाला घातला होता, त्याच्यामुळे छान कलर आलेला आहे त्याला आणि छान वास पण सुटलेला आहे. आपल्या सगळ्या भाज्या ऑलमोस्ट चांगल्या आपल्या सगळ्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता या स्मॅश करायच्या आहेत आपल्याला, पण मी याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि स्मॅश करणार आहे. इथे मी भाज्या स्मॅश करून घेते आहे एका भांड्यामध्ये, कारण आपल्या भाज्या थोड्या जास्त आहेत, त्यामुळे मी एक मोठा टोप ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये मला स्मॅश करता येणार नाही, म्हणून मी आधी त्यांना स्मॅश करून घेते. आपण इथे एक मोठं भांडं ठेवलेलं आहे, कारण आपली पावभाजी थोडी जास्त आहे म्हणून. आता याच्यामध्ये मी तेल घालते, 3 चमचे तेल घातलेले आहे. यामध्ये मी थोडं बटर पण घालत आहे. तेल आणि बटर दोन्ही मिक्स करून घातलेत. इथे आपला बटर मेल्ट होतोय, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरा घालणार आहोत. जिरा चांगला फ्राय झाला तेलामध्ये की आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. कांदे मी इथे 4 बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालत आहे. इथे आपण 4 कांदे बारीक चिरलेले घातलेले आहेत. आता तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत, मऊ करायचे आहेत कांदे. कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा आता चांगला भाजला जात आहे, मऊ करायचा आहे अजून आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी 2 मिरच्या बारीक चिरून ठेवल्या होत्या, हिरव्या मिरच्या आहेत, त्या घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, पण आपण मिरच्या पण घालत आहोत. शिमला मिरची घातली, लाल मिरची घातली, लाल मसाला घालणार आहोत. इथे मी 2च मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता कांदा अजून थोडा परतून घेऊया. इथे आपला कांदा आता चांगला भाजला गेलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. लाल तिखट घालत आहे 1 चमचा, धनापूड घालूया, 1-1.5 चमचा घालायचा आहे धनापूड.
हळद घालूया. इथे 1 चमचा मी गरम मसाला घालत आहे. मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण जी चटणी केली होती मिरची आणि लसूणची, आणि त्याच्यात आपण थोडंसं आला पण घातला होता, ती चटणी घालणार आहे मी याच्यामध्ये. मिक्स करून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आपण यामध्ये टोमॅटो प्युरी घालत आहे मी. इथे 3 मोठे टोमॅटो मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. ते 3 मोठे टोमॅटो आपण मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. ते मिक्स करूया आणि चांगलं शिजवायचं आहे आपल्याला अजून, कारण मसाला आपला चांगला शिजला पाहिजे. मसाला कधी पण चांगला शिजवायचा. कुठलीही भाजी आपण करणार, काही करणार, तो मसाला शिजला ना तर सगळ्या पदार्थ जो कुठला असेल तुमचा, भाजी असेल काय असेल, त्याला चव खूप चांगली येते. त्यामुळे मसाला कच्चा नाही ठेवायचा. आता हा मसाला आपण आधी शिजवणार आहोत. यामध्ये मी पावभाजी मसाला घालत आहे. इथे कसुरी मेथी घालत आहोत आपण. एक मोठा चमचा कसुरी मेथी घालत आहे. कसुरी मेथीने पण खूप छान टेस्ट आणि खूप छान वास येतो, चवीला खूप छान असते कसुरी मेथी, त्यामुळे ती नक्की वापरायची. आता हे मिक्स करून घेऊया आणि शिजवून घेऊया आपण हे आधी. आपल्याला मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मसाला आपला चांगला शिजतोय. ह्याच्यामध्ये आपण थोडा लिंबू पिळूया. एक लिंबू मी पिळणार आहे, कारण लिंबू जास्त मोठा नाही आहे, छोटा आहे, त्यामुळे एक अख्खा लिंबू पिळत आहे. इथे मसाले आपले चांगले शिजलेले आहेत, एकदम मस्त मसाला एक प्रकारे चांगला शिजलेला आहे. कांदा वगैरे सर्व मस्त एकजीव झालेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण भाजी घालून घेऊया. यामध्ये मी आता स्मॅश केलेली भाजी घालत आहे. आपण इथे भाजी स्मॅश करून घातलेली आहे, सर्व भाजी घातलेली आहे. बघा एकदम कलर पण कसा लाल लाल आलेला आहे. आपण याच्यामध्ये कुठलाही कलर वापरलेला नाही आहे. काश्मीरी लाल मिर्च वापरली, त्याचा कलर आहे हा पूर्णपणे. आणि कलरचा आपण बाहेरचा आपण कलर कुठलाही वापरलेला नाही आहे, एकदम मस्त लाल कलर आलेला आहे. आता आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आपण भाजी शिजवायला टाकताना आपण भाजी कुकरमध्ये शिजायला टाकताना मीठ घातलं होतं, आता चवीनुसार अजून थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घालताना बेतात घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. इथे थोडा लाईटीचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे थोडा अंधार दिसत असेल. आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि भाजीला जरा चांगली उकळ येऊ देणार आहे. शिजवणार आहे भाजी, चांगली उकळेपर्यंत भाजी शिजवून घेणार आहे. त्यात थोडंसं पाणी घालते. गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. गरम पाणी घातल्याने भाजी चांगली शिजते पटकन आणि तिचं टेम्परेचर पण सेट होतं. थंड पाणी घातलं तर पुन्हा भाजी थंड होऊन जाते. आता इथे गरम पाणी घातलेलं आहे. भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे अजून, तिला चांगली उकळ येईपर्यंत आपण शिजवून घेऊया. आता इथे भाजीला आपण शिजायला ठेवलेली आहे. कड येतोय भाजीला हळूहळू. याच्यामध्ये मी अजून थोडासा बटर घालते, कारण पावभाजीमध्ये थोडा बटर जास्त असेल थोडी क्रीमिश होते भाजी आणि चवीला पण छान लागते. आता भाजीला चांगली उकळ येऊ देऊया. इथे आपल्या भाजीला आता चांगला उकळ आलेला आहे. भाजी चांगली शिजते, एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे. कलर पण तुम्ही बघा, कलर बाहेरचा कलर बिलकुल घातलेला नाही, फूड कलर नॅचरल कलर आहे हा. एकदम मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आपली इथे पावभाजी रेडी झालेली आहे. बटर वगैरे घालून मस्त पावभाजी क्रीमिश झालेली आहे पावभाजी, तुम्ही बघू शकता. ही 1-2 मिनिट अजून मी भाजी शिजवणार आहे, जेणेकरून मसाले आणि भाजी एकजीव होऊन जातील आणि भाजीला चांगली चव येईल. आपली इथे भाजी चांगली शिजते. त्याच्यामध्ये आपण ना कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालत आहे मी भाजीमध्ये, भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. भाजीमध्ये मी भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरमुळे अजून छान वास येतोय भाजीला. कोथिंबीरशिवाय भाजीला मजा नाही. आता इथे आपण कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. 1 मिनिट अजून मी भाजी शिजवून घेणार आहे. सतत ढवळत राहून फास्ट गॅस करून मी भाजी चांगली शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी खूप जास्त आहे, जास्त क्वांटिटीमध्ये मी भाजी केलेली आहे. 1-2 माणसाची भाजी नाही आहे ही, कमीत कमी 10 माणसाची भाजी आहे. आणि आपण रोज रोज करत नाही, केव्हा तरी करतो, त्यामुळे ती जास्त झाली तर चांगलीच. आता ही भाजी आपली चांगली शिजलेली आहे. आता आपण मसाला पाव करून घेऊया. मसाला पाव बनवून घेत आहोत आपण. आता पावभाजी आपली झालेली आहे. इथे मी थोडंसं बटर घालत आहे, त्याच्यावर पावभाजीचा मसाला घालायचा आहे, थोडंसं लाल तिखट मिक्स करून घेते.
आणि आता आपल्याकडे जे पाव आहेत ते आपण पाव याच्यावर घालणार आहोत. इथे आपली पावभाजी तयार झालेली आहे. मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. आपण सर्व केलेली आहे. बरोबर मसाला पाव आणि कांदा आणि लिंबू पण सर्व केलेला आहे. बाहेर जशी पावभाजी मिळते तशीच पावभाजी आपण घरी तयार केलेली आहे. तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा. बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.